DAINIK LOKNYAY SANGHARSH, आवाज तुमचा, साथ आमची.
वाशिम जिल्ह्यात डीएपी खतासोबत नॅनो व सल्फर खताची लिंकिंग करून कृषी सेवा केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांची फसवणूक होते. हे फसवणूक थांबवा, अन्यथा शेतकरी नेते राम इढोळे यांच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा शेतकरी नेते राम इढोळे यांनी दिला. या संदर्भातील इशारा खरीप हंगाम दोन हजार पंचवीस साठी जिल्ह्यातील शेतकरी बांधव बी बियाणे व रासायनिक खताच्या खरेदीसाठी खत विक्रेत्यांकडे जात आहेत. वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांची डीएपी खताला प्रथम पसंती असल्यामुळे शेतकऱ्याची गरज लक्षात घेऊन वाशिम जिल्ह्यातील खत विक्रेत्यांनी गरजू शेतकऱ्यांना डीएपी खत पाहिजे असेल तर तुम्हाला सल्फर खत किंवा नॅनो खत घ्यावंच लागेल अशी जबरदस्ती सुरू केल्याची माहिती गरजू शेतकऱ्यांकडून प्राप्त झाली आली आहे. आधीच नैसर्गिक व आर्थिक संकटाचा सामना करत जिल्ह्यातील शेतकरी अडचणीत सापडलाय. वाशिम जिल्ह्यातील सर्व गरजू शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार पंचवीस साठी आवश्यक असलेल्या डीएपी खताचा साठा आपण शासनाकडून प्राप्त करून द्यावा, अन्य तसेच कोणत्याही खत कंपनीनं लिंकिंगची जबरदस्ती करू नये यासाठी सुद्धा आपण उपाययोजना करण्याची मागणी शेतकरी नेते राम इढोळे यांच्या वतीनं करण्यात आली. यांच्यासह अनेक शेतकऱ्यांची मागणी कळवली आहे.